City News, वसा जनसेवेचा.
राज्य सरकारनं मोठा गाजावाजा करत यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू केलेला एक राज्य एक गणवेश हा उपक्रम शाळा आणि शिक्षकांच्या चांगलाच अंगलट आलाय. शालेय गणवेश आणि स्काउट गाईड गणवेश अशा दोन गणवेशापैकी पहिल्या शालेय गणवेश जेवढे शिवण्यात आले ते जिल्ह्यातील शाळा स्तरावर पोहोचल्याचं शिक्षणाधिकारी खरात सांगत आहेत. परंतु स्काउट गाईडचा गणवेश अद्यापही विद्यार्थ्यांना मिळाला नाही. गणवेशाची शिलाई प्रक्रिया सुरू असून गणराज्य दिनाला हा स्काउट गाईडचा गणवेश उपलब्ध करण्याचे निर्देश सर्व गटशिक्षण अधिकाऱ्यांना शाळांना दिल्याचंही गटशिक्षण अधिकारी बाळकृष्ण खरात म्हणाले. एक राज्य एक गणवेश या उपक्रमाअंतर्गत एक नियमित गणवेश आणि एक स्काउट गाईडसाठीचा गणवेश असे प्रत्येकी दोन गणवेश देण्यात येण्याचं ठरलंय. या दोन्ही गणवेशांचा पुरवठा करण्यासाठी केंद्र सरकारच्या समग्र शिक्षण अभियानांतर्गत आणि राज्य सरकारच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत अनुदान उपलब्ध करून देण्यात येते. स्काउट गाईड या विषयाच्या गणवेशाची रचना ही नवी दिल्ली येथील भारत स्काउट गाईड या संस्थेने निश्चित केली आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेनं कापड खरेदीसाठी निविदा प्रक्रिया राबवली. यानुसार मोफत गणवेश योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या गणवेशाच्या शिलाईचं काम हे महिला आर्थिक विकास महामंडळाकडे देण्यात आलंय. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये वाड्या वस्त्यावरील गरिबांची मुले येत असतात, त्यामुळे या विद्यार्थ्यांसाठी सरकारच्या मोफत पाठ्यपुस्तक आणि मोफत गणवेश या दोन्ही योजना उपयुक्त ठरत आहेत. या दोन्ही योजनांमुळे जिल्हा परिषद शाळांमधील पटसंख्या वाढण्यास निश्चित मदत होईल. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके मिळाली आहेत, मात्र अद्याप मोफत गणवेश मिळालेले नाही. त्यामुळे राज्य शासनाची ही गणवेश योजना अपयशी ठरली आहे.
वाटपाचं किती वाटप झालं विद्यार्थ्यांना आणि काय काय झालं, काय आता सध्याचं अपडेट काय त्याबद्दल?
शालेय गणवेश शासन म्हणजे एम पी एस पीकडून आपल्याला दोन गणवेश मिळतात. त्यापैकी पहिला गणवेश जो आहे तो तालुका स्तरावर एक कमिटी गट शिक्षणाधिकाऱ्यांतर त्याच्या अंदर कापड मिळाला आणि तो पहिला शिवण्यासाठी महिला आर्थिक विकास महामंडळाकडे देण्यात आला होता. महिला आर्थिक विकास महामंडळाकडून जेवढे गणवेश शिवण्यात आलेले ते सर्व शाळा स्तरावर पोहोचलेले आहे. आणि दुसरा जो गणवेश आहे तो स्काउट गाईडचा आहे. आता स्काउट गाईडच्या गणवेशाच्या संदर्भात पुन्हा एकदा शि शिलाई देण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि सव्वीस जानेवारीपर्यंत एक गणवेश पूर्ण करण्याचे निर्देश आम्ही शासन सर्व गट शिक्षणाधिकारी आणि शाळा स्तरांना दिलेले आहेत.
City news Buldhana.